आनंद सखाराम कनकुटे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट सामाजिक न्याय विभाग पूर्णा शहराध्यक्षपदी निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट परभणी जिल्हा अध्यक्ष तथा आमदार राजेशदादा विटेकर व चक्रवर्ती वाघमारे, सामाजिक न्याय विभाग तालुका अध्यक्ष पूर्णा यांच्या आदेशाने आनंद सखाराम कनकुटे यांची पूर्णा शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल नियुक्तीपत्रक देऊन फटाक्याच्या आतिषबाजीत त्यांचा सत्कार करण्यात आला. तर प्रथमतः पूर्णा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे चक्रवर्ती वाघमारे, सामाजिक न्याय विभाग तालुकाध्यक्ष पूर्णा यांच्या प्रमुख उपस्थितीत व अंबादास डोंगरे, मिलिंद लोंढे, महेंद्र लोंढे, गोविंद गजभारे, राहुल बोधक, करण कांबळे, आकाश आहिरे, अमर दिवसे, आकाश इंगळे, प्रशांत मुळे, सिद्धू वाघमारे, आर्यन आढाव, आकाश सूर्यवंशी, मारुती ढाले, चंद्रमुनी लोखंडे, सुनील भालेराव, सादिक पठाण, सखाराम कनकुटे, सुमनबाई कनकुटे, रचना भालेराव, आनंद दीपक, वैभव गायकवाड, अभय वावळे, शुभम गायकवाड, MD Siraj, Nitesh Jondhale, Bhagoji Gaikwad, Atish Jondhale, Prem Dhale, Karan Gaikwad, Shailesh Kamble, Rahul Dhule, Sushil Kamble, Ravi Gaikwad, Ashok Waghmare, Gautam Gaikwad, Gautam Dhale, Vishal Gawali सह मान्यवरांनी आनंद कनकुटे यांची सामाजिक न्याय विभाग पूर्णा शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सर्वांनी शुभेच्छा दिल्या.
प्रथमतः मी सर्वां वरिष्ठ मंडळी, जे की माझे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, राजेशदादा विटेकर व पूर्णा तालुका अध्यक्ष चक्रवर्तीदादा वाघमारे यांनी जी माझी निवड केली शहराध्यक्षपदी सामाजिक न्याय विभाग, जे माझ्यावर त्यांनी विश्वास हे केला, तर ते त्याचं मी सोनं नक्की करीन. आणि जे येणाऱ्या काळात जे निवडणुका आहेत, नगरपालिका किंवा ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषद, यांच्यावर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवल्याशिवाय शांत बसणार नाहीत. आणखी निश्चित नाही, पण 1-2 महिन्याच्या आतमध्ये आम्ही करू डिक्लेअर. जनतेचे आम्ही जे बी कामं असतात, घरकुल असो किंवा लेबर ऑफिस असो किंवा काही अडचणी असो, ते आम्ही पूर्ण करणार.
पूर्णा शहराचे कर्तव्यदक्ष काम करणारे आनंद कनकुटेजी यांची निवड आज राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागातर्फे मी तालुकाध्यक्ष या नात्याने आज यांना पद देऊन मला असं वाटते की येणाऱ्या भविष्य काळामध्ये राष्ट्रवादीचं काम आनंदजी कनकुटे हे खूप जोमात काम करते ना आणि सर्व बारीक सारीक कामं जी काय असते ना शहराचे, मोठ्या प्रमाणात करण्याचं काम ते करते ना. आणि घरकुल राहो किंवा MSCBचे काय लोकांची अडचणी असन किंवा नगरपालिकेचे काय नाल्या रोडाचे काय अडचणी असते ना, त्यासाठी आनंद हे एक युवा नेतृत्व आम्हाला लाभलं. त्यासाठी मी प्रथमतः आनंदला शुभेच्छा देतो आणि भविष्य काळामध्ये आनंद आम्हाला असं वाटतंय की राष्ट्रवादीचा झेंडा घेऊन म्हणजे पूर्णच नव्हे तर परभणी जिल्ह्यापर्यंत आणि विटेकर दादापर्यंत आणि अजितदादापर्यंत आम्ही आनंद कनकुटेजीला घेऊन जाण्याचा प्रयत्न करण. आणि आज आमच्या पूर्णा शहरामधून आनंदच्या निवडीबद्दल भरपूर लोकांनी आम्हाला चांगले मेसेज दिले की चांगला एकनिष्ठ कार्यकर्ता असून धडाडीचा कार्यक्रम घेण्यामध्ये बी काही ते कमी पडणार नाही आणि जोमाने काम करण आणि सर्व धर्म समभाव म्हणून या रीतीने आम्ही पुढच्या राष्ट्रवादीमध्ये काम करण्याचं इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.